shirdi येथील कुमारी प्रियंका पंढरीनाथ पगार एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाली. महसूल सहाय्यक या पदासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रियंकाचे शिक्षण saibaba इंग्लिश मीडियम स्कूल व saibaba ज्युनियर कॉलेज येथे पहिली ते बारावीपर्यंत झाले. त्यानंतर संभाजीनगर येथे व्ही के पाटील कृषी महाविद्यालय येथे कृषी बी एस सी ॲग्री पदवी घेऊन पुढील शिक्षण नाशिक येथील पृथ्वी अकॅडमीत घेतले. shirdi येथील कुमारी प्रियंका पंढरीनाथ पगार एम पी एस सी परीक्षा उत्तीर्ण झाली. महसूल सहाय्यक या पदासाठी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रियंकाचे शिक्षण saibaba इंग्लिश मीडियम स्कूल व saibaba ज्युनियर कॉलेज येथे पहिली ते बारावीपर्यंत झाले. त्यानंतर संभाजीनगर येथे व्ही के पाटील कृषी महाविद्यालय येथे कृषी बी एस सी ॲग्री पदवी घेऊन पुढील शिक्षण नाशिक येथील पृथ्वी अकॅडमीत घेतले. घरात कोणीही उच्च शिक्षित व उच्च शिक्षणाचा वारसा नसतानाही प्रियंकाने कठोर अभ्यास करून यश प्राप्त केले. एक सर्वसामान्य घरातली मुलगी M P S C pass झाल्याने सर्व स्तरातून तिचा मोठा कौतुक होत आहे. saibaba संस्थानचे सीईओ गोरक्षनाथ गाडीकर यांनी तिचा सत्कार करून पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तसेच shirdi येथून प्रकाशित होणारे एकमेव मानाचे वृत्तपत्र दैनिक साईदर्शन परिवाराकडून कुमारी प्रियंका पंढरीनाथ पगार हिस हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
याच्यातून गेली?
दोन हजार एकोणावीसला स्टार्ट केलं M P S C study.
Corona आला मध्ये.
नाशिकला मी स्टडी क्लासेस लावले होते. त्यानंतर माझे रिझल्ट मीन्स प्री निघायची, मेन्स एकदम माझं पॉईंट ट्वेंटी फाईव्ह फिफ फिफ्टी एक दोन मार्क्सवरनं राहायचा. आणि त्यानंतर मी नंतर मला असं द दोन तीन वर्ष झाले, नंतर मला खूप असं वाटलं की नाही का आपण हे सोडून दिलं पाहिजे, कारण एवढं जवळ येऊन पण यश येत न हाती लागत नव्हतं. असं असं मागं पडल्यासारखं वाटत होतं. पण माझे आईवडील, माझे भाऊ भाऊ यांनी मला खूप सपोर्ट केला. ते मला नेहमी म्हणत होते की तुझं होईल, तू करत राहा, तू करत राहा. आणि मी माझं सर्व श्रेय माझ्या आईवडिलांना आणि माझ्या भावाला त्यांना देते, कारण त्यांनी मला कधीही फायनान्शियली झालं ते ते जरी त्यांना जरी काही कमी पडत असेल, पण मला कधी त्यांनी पैशाची किंवा कोणत्याही गोष्टीची कमी पडून दिली नाही आणि मला नेहमी सपोर्ट करता करत राहिले आणि पॉझिटिव्ह सांगत राहिले की तुझ्याकडनं होईल, तू सोडू नको, तू करत राहा. आणि आज झालं, मला खूप छान वाटतं आहे.
बस.